अध्ययन निष्पत्ती. छत्रपती शिवाजी महाराजांनी लष्करी नियंत्रणासाठी वापरलेले प्रशासकीय मार्ग व व्यूहरचनेचे विश्लेषण करतात. इयत्ता 7वी, विषय इतिहास, पाठ क्रमांक 7, स्वराज्याचा कारभार. पुढील प्रश्नांची उत्तरे दिलेल्या पर्यायांमध्ये शोधा. शिवरायांनी राज्यकारभाराची किती खात्यात विभागणी केली? 1, 8, 2, 12, 3, 7, 4, 10. उत्तर 8. शिवरायांनी प्रत्येक खात्यावर कोण नेमला होता? 1 मंत्री, 2 सेनापती, 3 प्रधान, 4 सचिव. उत्तर प्रधान. शिवराय प्रधानांना त्यांच्या कामाबद्दल काय देत असत? 1 जहागिरी, 2 रोख पगार, 3 वतने, 4 इनामे. उत्तर रोख पगार. शिवरायांच्या पायदळातील प्रमुखास काय म्हणत? 1 वजीर, 2 सेनापती, 3 सुभेदार, 4 सरनोबत. उत्तर सरनोबत. शिवरायांनी बांधलेल्या जलदुर्गांपैकी उत्कृष्ट सागरी किल्ला कोणता? 1 विजयदुर्ग, 2 सुवर्णदुर्ग, 3 सिंधुदुर्ग, 4 पद्मदुर्ग. उत्तर सिंधुदुर्ग. शिवरायांच्या हेर खात्याचा प्रमुख कोण होता? 1 तानाजी मालुसरे, 2 नेताजी पालकर, 3 बहिर्जी नाईक, 4 बाजी पासलकर.
उत्तर बहिर्जी नाईक. खेड्यातील मुख्य व्यवसाय कोणता होता? 1. शेती. 2. पशुपालन. 3. कुंभारकाम. 4. शिकार करणे. उत्तर शेती. शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती कोण होता? 1. निराजी रावजी. 2. मोरो त्रिंबक पिंगळे. 3. हंबीरराव मोहिते. 4. रामचंद्र त्रिंबक डबीर. उत्तर हंबीरराव मोहिते. कोणता डोंगरी किल्ला शिवरायांनी बांधला नाही? 1. सिंहगड. 2. राजगड. 3. प्रतापगड. 4. पावनगड. उत्तर सिंहगड. सरकारी आज्ञापत्रे पाठविणे हे काम अष्टप्रधान मंडळातील कोण करत असे? 1. मंत्री. 2. प्रधान. 3. सचिव. 4. सुमंत. उत्तर सचिव. स्वराज्यात सुमारे किती किल्ले होते? 1. 400. 2. 300. 3. 280. 4. 290. उत्तर 300. शिवरायांनी सैन्यदलाचा कोणता नवीन विभाग चालू केला? 1. घोडदळ. 2. पायदळ. 3. आरमार. 4. हवाई दल. उत्तर आरमार. खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? 1. हंबीरराव मोहिते सेनापती. 2. अण्णाजी दत्तो सुमंत. 3. निराजी रावजी न्यायाधीश. 4. मोरो त्रिंबक पिंगळे प्रधान.
उत्तर अण्णाजी दत्तो सुमन. शिवरायांना कशाचे जनक मानले जाते? 1. आरमार, 2. घोडदळ, 3. पायदळ, 4. हवाई दल. उत्तर आरमार. सरकारकडून घोडे व हत्यारे कोणाला मिळत? 1. हवालदारांना, 2. शिलेदारांना, 3. नाईकांना, 4. बारगीरांना. उत्तर बारगीरांना. किल्ल्यांवर युद्ध साहित्याची व्यवस्था पाहण्यासाठी कोणता अधिकारी असे? 1. सरनोबत, 2. कारखानीस, 3. सबनीस, 4. किल्लेदार. उत्तर कारखानीस. शिवरायांनी जमीन महसुलाची व्यवस्था लावण्याची जबाबदारी कोणावर सोपवली? 1. निराजी रावजी, 2. हंबीरराव मोहिते, 3. अण्णाजी दत्तो, 4. मोरेश्वर पंडितराव. उत्तर अण्णाजी दत्तो. खालीलपैकी कोणता शिवरायांचा समुद्रावरील शत्रू नव्हता? 1. इंग्रज, 2. मुघल, 3. पोर्तुगीज, 4. सिद्दी. उत्तर मुघल. शिवरायांच्या आरमारातील प्रमुख अधिकारी कोण होता? 1. नूरबेग, 2. फत्तेखान, 3. सिद्दी मसूद, 4. दौलत खान. उत्तर दौलत खान.